घरफोडीच्या तपासास गती देण्यासाठी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व उपायुक्त मोनिका राऊत, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना शिवसेना महिला आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यालय प्रमुख तथा स्वीकृत नगरसेवक सुनील बाबुराव गोडसे, राहणार प्रकाशनगर, शिखरेवाडी, नाशिक रोड यांच्या घरी दिनांक 18/2/2025 रोजी घरी कोणीही नसल्याचं पाहून दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास अज्ञात दोन व्यक्तींनी दाराचे कडी कोयंडा तोडून घरातील कपाट फोडून घरातील मुलीच्या लग्नासाठी जमवलेले 14 ते 15 लाख रुपये व अनेक वर्षांपासून त्यांनी सोनाराकडे सोन्याची स्कीम लावून जमवलेले 30 ते 35 तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले. या घटनेस 15 दिवस उलटूनही त्या चोरांना पकडण्यास पोलिसांना अद्यापही यश आलेलं नाहीये. सदर घटनेचा तपास जलदगतीनं लवकरात लवकर करावा व माजी नगरसेवक सुनील गोडसे यांनी कमवलेली आयुष्याची पुंजी परत मिळावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीनं नाशिक पोलीस आयुक्त, नाशिक पोलीस उपायुक्त, उपनगर वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना निवेदन देऊन सदर आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली. निवेदनावर नाशिक महानगर प्रमुख सीमा संदीप डावखर, तालुका प्रमुख गायत्री महेंद्र पगार, नाशिक रोड प्रमुख ज्योती राजेश गोडसे, सुनीता अनिल गीते, अजितदादा गायधनी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जय महाराष्ट्र. मी सौ ज्योती राजेश गोडसे, नाशिक रोडची विभाग प्रमुख. गेल्या काही 15 दिवसापासून आमच्या शिखरेवाडी विभागामध्ये माननीय नगरसेवक सुनील बाबूराव गोडसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, माझे सासरे यांच्या घरी गेल्या 15 दिवसापूर्वी चोरी झालेली होती. त्या चोरीमध्ये सोने आणि कॅश ह्या दोन्ही गोष्टींची चोरी झालेली आहे. 15 दिवस उलटूनही आज ह्या गोष्टीला कुठलाही सुगावा लागलेला नाही आहे आणि त्यासाठी आज आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी आम्ही आज उपनगर पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे साहेब आणि CP आपले कर्णिक साहेब आणि राऊत मॅडम यांची भेट घेऊन आम्ही रीतसर त्यांना निवेदन दिलेलं आहे. या तपासाला वेग लागावा अशी आमची कळकळीची विनंती आहे. जर लोकप्रतिनिधी तिथे सुरक्षित नाही आहे तर आम्ही सर्वसामान्य जनतेला काय तोंड देणार आहे? आज आम्हाला विचारणा केली जाते जनतेकडनं की 15 दिवस उलटूनही तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा शोध किंवा कुठल्याही प्रकारची बातमी आलेली नाही आहे, मग नेमकं काय होतंय, इथे काय घडतंय, नाशिक रोड खरंच सुरक्षित आहेत का? जर ह्या प्रश्नांची आम्ही उत्तरं देऊ शकत नाही तर मग काय करावं आम्ही? याच्यासाठी आज आम्ही वरिष्ठ आमचे CP साहेब कर्णिक साहेब, राऊत मॅडम आणि सपकाळे साहेब यांना आम्ही रीतसर निवेदन दिलेलं आहे. जय
जय महाराष्ट्र. मी सौ सीमा संदीप डावकर, महानगर प्रमुख. आमच्या प्रभागामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे सुनील भाऊ, माजी नगरसेवक, स्वीकृत नगरसेवक यांच्या घरी भर दिवसा जो दरोडा पडला आहे, आज 15 दिवस उलटूनही कुठल्याही प्रकारचा आम्हाला काही पसुरा किंवा काही पुरावा भेटत नाही आहे. तरी यांना न्याय भेटावा यासाठी आम्ही उपनिरीक्षक आयुक्त वगैरे, आयुक्त झाले, कर्णिक साहेब झाले, मोनिका राऊत मॅम झाल्या, यांना सगळ्यांना आम्ही निवेदन दिले आहे. सपकाळ साहेब झाले, यांना पण निवेदन दिलं आहे. तरी लवकरात लवकर यांचा पाठपुरावा करून आम्हाला न्याय भेटावा व गेलेली जी आहे त्यांच्या कष्टाची जी पुंजी आहे ती लवकरात लवकर भेटावे.
जय महाराष्ट्र. सौ मी गायत्री महेंद्र पगार, आमच्या शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख. आमच्या इथे शिकरेवाडीमध्ये चोरी झालेली आहे, सुनील भाऊ गोडसे यांच्या इथे. CP ऑफिसला आज सगळ्यांनी, सगळ्या ठिकाणी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर आम्हाला अशी 15 दिवस होऊन गेले, आज अजूनही त्यांच्याकडे कसलाही हे नाही आहे. जो गुन्हा करतोय तो अफाट फिरतोय. त्या गुन्हेगाराला याच्या आड केलं पाहिजे बुवा, असं त्याला शिक्षा मिळाली पाहिजे. जे कष्टाचं आहे ते त्यांचं त्यांना मिळालं पाहिजे अशी अपेक्षा आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.